सोलापूर लोकसभा निवडणुकीचा प्रचार नुकताच संपला असून एकमेकावर आरोप प्रत्यारोप करण्यात आले. यात मराठा समाजाची मते कोणाला पडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असतानाच समन्वयक माऊली पवार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि लोकल चॅनलच्या माध्यमातून माझ्यावर आरोप करणारे अमोल शिंदे यांनी समाजाची माफी मागा, अन्यथा मानहानीचा दावा दाखल करू असे म्हटले. या विषयावर बोलताना अमोल शिंदे म्हणाले, स्वयंघोषित मराठा समाजाचे समन्वयक म्हणून मिरवणारे असे माऊली पवार यांनी जरांगे पाटील सोलापुरात येण्याआधी काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांचा सत्कार करण्याकरता एका काँग्रेसच्या नगरसेवकाच्या घरी मीटिंग बोलावून मंगळवेढा रोडवर एका इनोव्हा गाडीमध्ये पैसे घेतल्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. त्यांच्यासोबत असणारा गाडीतला माणूस पैसे न मिळाल्याने ही गोष्ट बाहेर आली. समाजाच्या माणसाच्या नावाने पैसे घेऊन दुकानदारी मांडणाऱ्यापासून आपण सावध झाले पाहिजे. समाजाने ठरवले पाहिजे आपण कोणाच्या पाठीमागे गेले पाहिजे. आम्ही म्हणत नाही कोणाला मतदान करावे, परंतु जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितले आहे कोणालाही पाठिंबा नाही. असं असताना हे जर स्वतःच्या आर्थिक लाभापाठी समाजाला विकण्याचं काम करत असतील तर समाज कधीही गप्प बसणार नाही. मला कळालं ते माझ्यावर दावा दाखल करणार, खुशाल करू दे त्यांनी माझ्यावर मानहानीचा दावा. माझ्याकडे पैसे असलेले पुरावे माझ्याकडे पुरेसे आहेत, परंतु तुम्ही समाजासमोर यापुढे काय म्हणून जाणार ही गोष्ट आहे. मराठा समाजाला कोणी पैसे घेऊन कोणीतरी शिकवण्याचं काम आपण करू नये. मराठा समाजाने अनेक नेते घडवलेत, अनेक नेते पाडलेत. स्वयंघोषित मराठा समन्वयकाला मराठा समाज घडला. स्वयंघोषित मराठा समन्वयकाला मराठा समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं देखील अमोल शिंदे म्हणाले. यावेळी मराठा क्रांती मोर्चा समन्वयक दिलीप कोल्हे, आनंद जाधव, श्रीकांत घाडगे, तुकाराम मस्के, शशी थोरात आणि समन्वयक उपस्थित होते.
माझ्यावर जे बेछूट तथ्यहीन आरोप करण्यात आलेले आहेत एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्याकडून, एकतर त्यांनी पुराव्यानिशी ते सिद्ध करून दाखवावे, मी समाजकारण बंद करतो, नसेल तर सिद्ध करून नाही दाखवलं तर त्यांनी राजकारण बंद करावं, असं माझं जाहीर आव्हान आहे.
तुमच्यावर आरोप लावले 20 लाख रुपये, काय नेमका प्रकार आहे?
मी तेच सांगलो ना, जर मी त्यांनी सिद्ध करून दाखवावं मी समाजकारण बंद करतो, सिद्ध न झाल्यास त्यांनी राजकारण बंद करावं.
माऊली, आपण समाजाचं नेतृत्व करता, समाजाचं नेतृत्व, राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पाकिटमार, पाकिटचोर आणि पक्षचोर अशा प्रकारचा उल्लेख केलेला आहे. आपण पक्षाचं नेतृत्व करता का कुठल्या? असं असेल तर तुमची भूमिका क्लिअर करा.
एक लक्षात घ्या, पत्रकार बांधव समोरनं काय प्रश्न विचारला, ही चळवळ सोडून तुम्हाला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो म्हणून त्या संपादकाने मला प्रश्न विचारला की पक्षाची जी ही फोडाफोडी झालेली आहे ही तुम्हाला पटते का? त्याच्यावर मी उत्तर दिलं, लोकांना इतके दिवस पाकिटमार पाकिटचोर माहिती होता, पक्ष पण चोर आहे हे नवीन शब्द लोकांना ऐकायला मिळतंय आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला पसंत नाही पडलेलं, हे मी बोललेलं आहे. ह्यात मी कुठल्या पक्षाची बिक्षाची विषय नाही, काही एक पक्ष फुटलेला नाही आहे, तिन्ही पक्ष फुटलेत, काँग्रेस फुटला नाही, राष्ट्रवादी फुटला नाही, का शिवसेना फुटला नाही. त्यामुळे कुण्या जीवारला आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून आमचा अधिकार मांडू शकतो ना, मग एवढा काय विषय रागायचा? आम्हाला अधिकार नाही का बोलायचा?
का टार्गेट केलं गेलं? अन्य पक्षावर का दाखल केलं?
नाही, कुठल्या कुणाचं नावच घेतलं नाही मी. जे फुटलेत पक्ष, तिन्ही पक्ष फुटलेत, ते समाजापर्यंत प्रॉपर.
तुम्ही मराठा समन्वयकांवर एक गंभीर आरोप केलेला आहे. काय नक्की आपला आरोप आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
सोलापूर शहरातील एक स्वघोषित मराठा समाजाचे समन्वयक म्हणून समाजात फिरणारे माऊली पवार यांनी सोलापूर लोकसभेमध्ये काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांचं काम करण्याकरता काँग्रेसच्या नगरसेवकाच्या घरामध्ये बैठक करून मंगळवेढा रोडवर इनोव्हा क्रिस्टा गाडीमध्ये 20 लाख रुपये स्वीकारले आणि ते समाजाचं काम करतो असा त्यांना शब्द दिला. त्याप्रमाणे परवा जरांगे पाटील साहेब सोलापुरात आले होते. त्या दिवशी जरांगे पाटलांना बुके देतो आणि त्या दिवशी बुके देऊ शकले नाहीत. जरांगे पाटलांनी त्यांना गाडीतनं उतरवलं आणि सांगितलं की मी कुठल्याही राजकीय पक्षाचा पदाधिकाऱ्याचा बुके घेणार नाही, उमेदवाराचा बुके घेणार नाही. त्या दिवशी माऊली पवारांची कशा पद्धतीची तीळपापड झाली, राम जाधवांना बघून घेतो कशा पद्धतीनं बोलले, हे संबंध सोलापूरकरांनी बघितलेलं. हे स्वघोषित मराठा समाजाचे जे समन्वयक आहेत हे याआधी सुद्धा अशा गोष्टी टेंडर घेणं आणि समाजाला विकणं अशा बऱ्याचशा गोष्टी यांनी केलेल्या आहेत. पण समाज गल्लीपासून दिल्लीपर्यंत राजकारण करत असताना प्रचंड हुशार आहे. अशा स्वलाभासाठी घेतलेल्या निर्णयाला आणि स्वतःच्या फायद्यासाठी घेतलेल्या निर्णयामुळं समाज यांच्या पाठीमागं जाणार नाही. उलट समाजामध्ये कधी यांना ह्याच्या पुढं स्थान मिळणार नाही अशी मला हे आहे.
आपण जे आरोप करताय त्याचे काही पुरावे आपल्याकडे आहेत का? आणि जर आपल्या आरोपांवर ते कोर्टात देखील आपल्या विरोधात जाऊ शकतात.
मला आत्ताच कळालं की माऊली पवार माझ्या विरोधात कोर्टामध्ये जाणार आहेत. मला खुशाल त्यांनी कोर्टात जावं, अजून कुठं दात मागायचे. मी तर म्हणतो समाजापुढं आपण दोघंही जाऊ. माझ्याकडे असले पुरावे, तुम्ही त्या दिवशी ज्या अपार्टमेंटमध्ये भेटलात त्याचे CCTV footage माझ्याकडे आहेत. तुम्ही उमेदवाराला भेटलात, त्यानंतर मीटिंग झाली, तुमच्यासोबत कोण होतं त्याचे पुरावे. मंगळवेढा रोडला तुम्ही ज्या गाडीत बसून ज्याच्यासोबत होता, कारण ही गोष्ट त्यांच्या गाडीतल्याच माणसाला पैसे न मिळाल्यामुळं ही आमच्यापर्यंत पोचली आणि काय काय घडलं हे सगळं कारस्थान आमच्या समोर आलं. त्यामुळं.